नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एका ऐतिहासिक आणि शांततामय ठिकाणी, जे पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात स्थित आहे. हे मंदिर 18व्या शतकात मराठा साम्राज्याचे सरसेनापती श्री खंडेराव दाभाडे यांनी बांधले होते. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर आहे तळेगाव दाभाडेमधील बनेश्वर महादेव मंदिर, जे मराठा साम्राज्याचे सरसेनापती श्री खंडेराव दाभाडे यांनी बांधले आहे. मंदिराच्या साईडला एक छोटंसं मंदिर आहे. तिथे अजून एक आपल्याला महादेवांची पिंड पाहायला मिळते आणि त्याच्या मागे हे नागदेवतांचे आणि मुंजोबाचेही मंदिर आपल्याला पाहायला मिळते. सरसेनापती खंडेराव दाभाडे हे मराठा साम्राज्यातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पत्नी सरसेनापती उमाबाई दाभाडे या मराठा सैन्याच्या पहिल्या महिला सरसेनापती होत्या. यांच्या काळातच या मंदिराचे महत्त्व वाढले आणि धार्मिक तसेच ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरले. या मंदिरामध्ये दरवर्षी अक्षय तृतीयाच्या दिवशी चंदनोटी आणि मोगरा महोत्सव साजरा केला जातो. हे मंदिर दगडी बांधकामात आहे. पारंपरिक आणि मराठा स्थापत्यशैलीचा प्रभाव या मंदिरात जाणवतो. नंदी मंडप आणि शंकराच्या गाभाऱ्याचा भाग अतिशय साधा पण आकर्षक असा आहे. सकाळी 7 ते 10 किंवा संध्याकाळी 5 ते 7 हा खूप छान टायमिंग आहे या मंदिराला व्हिजिट करण्यासाठी. अभिषेक चालू असताना आणि आरतीच्या वेळी जे दृश्य असतं हे बघण्याजोगे असते. माझं इथे येण्याचं कारण म्हणजे इथली शांतता आणि इतिहास एकदम सोल कनेक्टेड आहे. तुम्हीसुद्धा इथे नक्की या. मंदिराच्या शेजारीच आपल्याला सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधी पाहायला मिळते. इथे एक सुंदर जलकुंड आहे, ज्याला येथील लोक नासके तळे असे म्हणतात. मंदिराचा परिसर हा अतिशय शांततामय आणि अतिशय निसर्गरम्य असा आहे. तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये शांतता, पॉझिटिव्हिटी हे वाईब्स अनुभवायचे असेल तर या मंदिराला नक्की भेट द्या. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.